नमस्कार मंडळी, तर आता सगळी जनावरांची कामं आवरून ना आम्ही मळ्यात चाललो होतो. थोडंसं काम होतं आणि हरभरा पेरायचा आहे ना, मग तिथली थोडीशी साफसफाई. ए थांबा की येऊ द्या मला. तर हे बघा, अजून रानातलं पाजराचं पाणी अजून आटलेलं नाही. कवा आटायचं आता हे? आणि इथे ना आम्ही आलो होतो रानात, पोचलो सुद्धा इथे. आणि मग हे ते मोठं मोठं गवत सगळं धनुरा वगैरे काढून घ्यायचं होतं. आणि मग ट्रॅक्टरमध्ये गेल्यावर त्याचं बी पडून ते नंतर उगवतं, त्याच्यामुळे मग इथं चालूच होतं आमचं काढून घ्यायचं. आणि आता ना सगळं धनुरा, मोठा मोठा गवत, धनुरा वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे इथं. बघा किती सगळं झालंय की नाही. त्या पाजरामुळे ना रानात कसलंच येता येत नव्हतं. आणि आता हडकले तर मग म्हटलं चला मोठं मोठं तरी काढून घेऊ. बघा किती चगाळ झाले. आणि इथे ना संध्याकाळचं बघा किती छान असं वातावरण झालं होतं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला ना जरा जास्तीचंच रानातलं काम होतं बरं का. तर बघा किती छान असं वातावरण झालं होतं. आणि इथे ना खायपुरती एक पेंडी बाजारातून आणली होती ह्यांनी, मग तीच इथं लावली होती आपलं सांगोला वांग्याची. आणि बघा किती छान अशी मस्त झाडं आलेली आहेत. म्हणजे गवताने एवढी काही दिसत नव्हती, पण आता थोडंसं कमी झालंय ना काढून काढून गवत. पाजरामुळे ह्याच्यात सुद्धा पाजर होतं, त्याच्यामुळे लावलेली झाडच दिसून येत नव्हती. बघा किती छान मस्त फुलं पण आलेत वांग्याला, हे बघा. आणि ते बघा किती छान अशी वांगी पण लागली होती झाडाला, छान मोठे मोठे देठाची वांगी होती. आणि मग नंतर घरी जायला निघालो आणि म्हटलं चला घरी जाताना थोडीशी देशी भेंडी, जी की मला दीदींनी दिली होती देशी भेंडीचे बिया, मग त्याच इथे मी लावल्या होत्या. आणि इथे बघा किती छान अशा भेंड्या लागल्या होत्या त्याला. बघ थोड्याशा निबर पण झाल्या होत्या, तर म्हटलं चला निबर काय वाया जात नाही, म्हटलं बियांची भाजी बनवावी भेंडीच्या, म्हणूनच इथे म्हटलं चला तोडून घेऊन मिरच्या पण न्याव्यात, मिरच्या नव्हत्या घरी भाजीसाठी. आणि मग म्हटलं चला आता घरी जाऊन भेंडीच्या बियाची आमटी छान मस्त अशी. आणि इथे ना मिरच्या तोडताना गंमत अशी झाली होती की हिरव्या मिरच्या झाडाला लागायच्या सोडून ना काळ्याच मिरच्या लागल्या होत्या. खूप हसलो आम्ही. आम्ही म्हटलं हिरव्या मिरची लागायची सोडून कशी काय काळा कलर झाला त्याचा. आणि एकाच झाडाला नव्हतं बरं का, प्रत्येकच झाडाला तसं झालं होतं. आणि मग काही ते आम्ही घरी जायला निघालो. घरी जाऊन खूप कामं होती जनावरांची, स्वयंपाक वगैरे होता, दिवस पूर्ण मावळला होता, त्याच्यामुळे मग म्हटलं बास झाले, इथेच थांबवूया काम. आणि इथे ना घरी आलो आणि फ्रेश झालो.
आणि इथे लगेचच दृष्टीने देवाला दिवा लावला आणि देवाला दिवा जर संध्याकाळी लावला ना इतकं छान वाटतं ना, खूप प्रसन्न वातावरण होऊन जातं घरात. आणि लगेचच इथं सगळ्यांसाठी चूल पेटवून मस्त असा चहा ठेवला संध्याकाळचा. आणि रानातून ज्या भेंड्या आणल्या होत्या देशी तर त्या सोलून घेतल्या. एकीकडे चहा ठेवला आणि एकीकडे भेंडी पण सोलून घेतली. आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मग इथे मिरची, लसूण आणि कोथिंबीर इथे मी खलबत्त्यामध्ये छान मस्त अशी वाटून घेणार आहे. मी माझ्या मम्मीच्या पद्धतीनं ही भाजी बनवणार आहे बरं का. जशी की पूर्वी आपली आजी आई बनवायच्या ना, सेम अगदी तशीच छान अशी चुलीच्या धुरात शिजणारी मस्त दाणेदार अशी मी आमटी इथं भेंडीच्या बियाची करणार आहे. तरी इथे ना कढईमध्ये छान मस्त भेंडीचे बी धुवून इथे ना पटपट असे भाजून घेणार आहे. आणि तुम्ही कशी भेंडीच्या बियाची आमटी बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि इथे बघा किती छान असे खमंग ब्राऊन कलर येईपर्यंत इथे ना मी भेंडीचे बी भाजून घेतलेत. आणि ह्या बियामध्ये ना मी इथं 1-2 चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, कारण बी आपले चांगले असे बारीक होतील म्हणून. आणि ह्याच्या ज्वारीच्या पिठाने ना छान अशी घट्टसर आमटी बनते आपली, त्याच्यामुळे मग इथे ना मी ज्वारीचं पीठ वापरले. तुम्ही कशाचं पीठ वापरता ते पण मला कमेंट करून सांगा. आणि इथे बघा हिरव्या मिरचीचं वाटण पण आपलं झालं होतं आणि इतकं छान ना मिक्सरच्या वरचं वाटून झालं होतं, भेंडीचे बी पण वाटून झाले. आणि ते चुलीवरती कढई ठेवून तेल तापायला ठेवलं होतं. 2 चमचे मी तेल घेतलं होतं. आणि आता तुम्ही म्हणचाल ताई कढई कशी एवढी काळी झाली. खरं तर हे भेंडीचे बी भाजल्यामुळे इथं काळी झाली. त्यात शेंगदाणे पण मी भाजून घेतले होते त्याच्यामुळे. आणि चुलीवर लगेचच काळी होतात बरं का भांडी. आणि मग इथे जिरे मोहरी टाकली, आपलं जे हिरव्या मिरचीचं वाटण होतं ते टाकलं, नंतर भेंडीच्या बियाचं वाटण होतं ते पण मी इथं टाकून घेतलं. छान मस्त हळद नमक टाकलं. आणि इथे बघा किती छान मस्त अशी दाणेदार आणि इथे ना आमटीला मी शेंगदाण्याचं कूट वरून कोथिंबीर चिरून घातली होती. छान मस्त आपली आमटी उकळत होती आणि आमटी झाली पण. आणि इथे ना ज्वारीच्या भाकरी बनवायच्या होत्या आणि मेथीची भाजी. मग इकडे ना दृष्टी मला मेथीची भाजी नीट करून देत होती. आणि मग एकीकडे मी छान मस्त आरावरच्या भाकरी करत होते. आरावर छान मस्त खमंग भाजलेल्या अशा. आणि इथे ना बोलत बोलत स्वयंपाक कवा झालेला हे सुद्धा कळालं नाही. आणि ती म्हणजे राहिली होती आता फक्त मेथीची भाजी. तर इथे बघा किती छान अशा आपल्या भाकरी भाजल्यात की नाही आरावर, अशा पटकन भाजी आणि आमटी, भाकरी आणि आमटी खावीशी वाटते बघूनच. आणि इथे भाजी राहिली होती तर म्हटलं चला भाकरी झाल्यात तर त्याच तव्यात भाजी बनवून घ्यावी. तर इथे ना 2 मिरच्या मी खुडून घेतल्या होत्या, लसूण पण मी खुडूनच घातला होता.
आणि ते भाजी घातली आणि इतकी साधी आणि सिंपल बनवणार होते भाजी, तरी ते ना लगेचच मीठ वगैरे टाकलं, छान मस्त भाजी शिजू दिली आणि मग त्याच्यामध्ये टाकले शेंगदाण्याचं कूट. कोण कोण अशी भाजी बनवतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बघा छान मस्त आपली भाजी होत आली होती. तर या तुम्ही पण अशीच चुलीवरची भेंडीच्या बियाची आमटी, मेथीची भाजी आणि खमंग अशा ज्वारीच्या भाकरी खायला. तर कसा वाटला व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.